नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. सध्या महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक प्रकाश आंबेडकर यांनी तिकीट घोषित केलेले आहे. धामणगाव विधानसभा क्षेत्राची तिकीट डॉक्टर निलेश भाऊ विश्वकर्मा यांना मिळालेली आहे आणि यांना तिकीट मिळाली असता या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजनचे संस्थापक यांनी संपूर्ण प्रकाश आंबेडकर यांनी संपूर्ण 11 उमेदवाराचे तिकीट या ठिकाणी घोषित केलेले आहे. या ठिकाणी 11 उमेदवार तिकीट घोषित केले असता या ठिकाणी धामणगाव विधानसभा क्षेत्रामध्ये डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना तिकीट मिळालेली आहे वंचित बहुजन आघाडीतर्फे. तर आपण बघू शकतो या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा या ठिकाणी जल्लोष सुरू आहे आणि जल्लोष सुरू असताना या ठिकाणी 36 धामणगाव रेल्वे विधानसभा निवडणूक 2024चे संकल्पनामा विचाराचा निर्धार मतदारसंघाचा विकासाचा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघाकरिता वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना उमेदवारी जाहीर झाल्याबद्दल या ठिकाणी जल्लोष साजरा होता आणि त्यांचे चिन्हसुद्धा एक सिलेंडर म्हणून मिळालेले आहे आणि वंचित बहुजन आघाडीचे चिन्ह सिलेंडर हे आहे. तसेच आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे माजी जिल्हा महासचिव आहे, तर त्यांच्यापासून आपण जाणून घेऊया. सर, काय सांगा ना, आज जे तिकीट मिळाले आहे निलेश भाऊ विश्वकर्मांना?
वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज महाराष्ट्रातील विधानसभेकरता 11 उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आली आहे. त्यामध्ये धामणगाव रेल्वे विधानसभेकरता वंचित बहुजन युवा आघाडीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष डॉक्टर निलेश भाऊ विश्वकर्मा यांनासुद्धा उमेदवारी जाहीर करण्यात आली. त्या संदर्भामध्ये आमच्या या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी, युवा आघाडी आणि महिला आघाडीमध्ये चैतन्य निर्माण झालेलं आहे आणि त्यांचासुद्धा विजय या निमित्तानं नक्की झालेला आहे. आम्ही सगळे जे कार्यकर्ते आहेत हे त्यांच्या पाठीशी आहोत आणि संपूर्ण मतदारसंघसुद्धा एक त्यांच्या पाठीशी राहून त्यांचा विजय हा नक्की करणार आहोत.
नक्कीच. आपण काय सांगणार?
तरी डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना वंचित बहुजन आघाडीची तिकीट भेटल्याबद्दल अभिनंदन.
नक्कीच या ठिकाणी निलेश भाऊ विश्वकर्मा यांना वंचित बहुजन आघाडी तिकीट मिळालं असता या ठिकाणी जल्लोष सुद्धा सादर होत आहे आणि आता येणाऱ्या विधानसभा क्षेत्रात निलेश भाऊ विश्वकर्मा नव्या संकल्पाची सुरुवातसुद्धा करणार आहे.